नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Study Focus YouTube चॅनलवर. आज आपण म्हणी आणि म्हणीचा अर्थ भाग 10 पाहणार आहोत. धड दिसेना नि मन बसेना. अर्थ आहे, वस्तू जर चांगली नसेल तर तिच्याबद्दल आवड निर्माण होत नाही. धर्म केलेला कधी वाया जात नाही. अर्थ आहे, पुण्यकर्म केल्यास त्याचे फळ केव्हा तरी मिळतेच. धनाची कर माया, उडत्या पाखराची छाया. अर्थ आहे, पैसा आज आहे उद्या नाही. ध्वनी तसा प्रतिध्वनी. अर्थ आहे, जशी क्रिया तशी प्रतिक्रिया. धीर धरील तो खीर खाईल. अर्थ आहे, संयमी असतो त्याचाच शेवटी फायदा होतो. धान्य तेथे घुशी. अर्थ आहे, जेथे द्रव्य असते तेथे लोभी लोक जमा होतात. नावडतीचे मीठ आळणी. अर्थ आहे, नावडत्या माणसाने केलेली प्रत्येक गोष्ट वाईट मानणे. निंदकाचे घर असावे शेजारी. अर्थ आहे, निंदकाकडून आपल्याला चुका समजतात. नाकापेक्षा मोती जड. अर्थ आहे, वरिष्ठापेक्षा कनिष्ठ शिरजोर. नाचता येईना अंगण वाकडे. अर्थ आहे, आपल्यातील उणेपणा झाकण्यासाठी दुसऱ्या वस्तूला नाव ठेवणे. नाक खाजे नकटी खिजे. अर्थ आहे, चांगल्या दृष्टीने जरी एखादी गोष्ट म्हटली तरी ती वाईट आहे असे समजणे. नाव सोनूबाई हाती कथलाचा वाळा. अर्थ आहे, नाव मोठे पण कर्तृत्व लहान. चोराची पावले चोरालाच ठाऊक. अर्थ आहे, वाईट माणसांनाच वाईट माणसाची लक्षणे कळतात. चमत्काराशिवाय नमस्कार नाही आणि पराक्रमाशिवाय पोवाडा नाही. अर्थ आहे, काही विशेष कार्य केल्याशिवाय लोक मान देत नाही.
छातीला हात लावून सांगणे अर्थ आहे खात्रीपूर्वक सांगणे. छक्के पंजे करणे अर्थ आहे हातचलाखी करणे. छाती फाटणे अर्थ आहे भयंकर घाबरणे. जळतं घर भाड्याने कोण घेणार? अर्थ आहे नुकसान करणाऱ्या गोष्टीचा स्वीकार कोण करणार? जानवे घातल्याने ब्राह्मण होत नाही. अर्थ आहे बाहेरून एखाद्या माणसाने देखावा केला तरी त्याच्या अंगी गुण येत नाहीत. जिच्या हातात पाळण्याची दोरी ती जग ते उद्धरी. अर्थ आहे स्त्रीकडून जगाचा उद्धार होतो. ज्याच्या हाती ससा तो पारधी. अर्थ आहे ज्याच्या हातात सत्ता आहे तो स्वतः श्रेय घेऊ पाहतो. जन्मा आला हेला पाणी वाहता मेला. अर्थ आहे आयुष्यात काहीही काम न करणाऱ्याचा जन्म फुकट जातो. जशी देशावळ तशी धुनावळ. अर्थ आहे पैशाप्रमाणे काम करणे. जंगलात काही वावर आणि गावात नाही घर. जंगलात नाही वावर आणि गावात नाही घर. अर्थ आहे ज्याच्याजवळ घरदार नाही असा मनुष्य. जशी नियती तशी बरकत. अर्थ आहे ज्याप्रमाणे आपली भावना असेल त्याप्रमाणे आपल्याला फळ मिळते. जे फार भुंकते ते चावरे नसते. अर्थ आहे जो मनुष्य फार बडबड करतो त्याच्या हातून काहीच होत नाही. जेथे धूर तेथे अग्नी. अर्थ आहे कार्य आहे तेथे कारण असतेच. जनता बुवा मनात कावा. अर्थ आहे बाह्य जगात सज्जन पण मनात कपट. अंगापेक्षा भोंगा मोठा. अर्थ आहे खऱ्या गोष्टीपेक्षा अवडंबर मोठे. कुंपणाने शेत खाल्ले. अर्थ आहे ज्याच्या हाती रक्षणाचे काम त्यानेच नुकसान केले. गवयाचे पोर रडले तरी सुरातच रडते. अर्थ आहे ज्याच्याकडे पिढीजात विद्या आहे तो मनुष्य एखादे काम करू लागला तरी ते पद्धतशीर करत असतो.
ज्याचे कुडे त्याचे पुढे. अर्थ आहे जो दुसऱ्याचे वाईट चिंतितो त्याचेच वाईट होते. तहान लागल्यावर विहीर खणणे. अर्थ आहे अगदी आयत्या वेळी कामाला लागणे. दगडावरची रेघ. अर्थ आहे कायमची अगर खात्रीची गोष्ट. दिल में चंगा तो काटवट में गंगा. अर्थ आहे मन शुद्ध असले तर त्याला गंगा स्नानासाठी काशीला जाण्याची गरज नाही. घरच्या पाण्याने स्नान केले तरी गंगा स्नानाचे श्रेय त्याला मिळते. पूर्वेचा सूर्य पश्चिमेस उगवेल. जी अशक्य गोष्ट आहे ती सुद्धा घडून येईल. फार झाले हसू आले. अर्थ आहे दुःखाचा अतिरेक झाला म्हणजे त्याबद्दल खेद वाटण्याचे बंद होते. राजाला दिवाळी काय माहीत. अर्थ आहे जो नेहमी सुखात राहणारा असतो त्याला अमकाच एक दिवस आनंदाचा असा नसतो. लागो भागो दिवाळी. अर्थ आहे दिवाळीचा सण साजरा करावयाचा म्हणजे नशिबावर अवलंबून राहून चैनीत कमी पडू द्यायचे नाही. वाऱ्यावर वरात आणि दर्यावर हवाला. अर्थ आहे वाऱ्यावर वरात देणे म्हणजे बेजबाबदारीचे काम. सगळे मुसळ केरात. अर्थ आहे मुख्य महत्त्वाच्या गोष्टीकडे दुर्लक्ष करणे. सोन्याहून पिवळे. अर्थ आहे फार उत्तम. अकाबाईचा फेरा. अर्थ आहे वाईट दिवस येणे, दारिद्र्य प्राप्त होणे. अंगावर शेकणे. अर्थ आहे बरीच मोठी हानी किंवा शिक्षा म्हणून भोगावे लागणे. अटकेत झेंडा मिरविणे. अर्थ आहे मोठा पराक्रम गाजविणे. अंडी पिल्ली बाहेर काढणे. अर्थ आहे गुपित जाहीर करणे. अत्तराचे दिवे जाळणे. अर्थ आहे उधळपट्टी करणे. अकांड तांडव करणे. अर्थ आहे गजबजून सोडण्यासारखे कृत्य करणे. आंधळे गारूड. अर्थ आहे लबाडी, जवळ वस्तू असूनही ती न दिसणे.
अवदसा आठवणे अर्थ आहे संकट प्राप्त होईल असे कृत्य करण्याची बुद्धी होणे. धन्यवाद. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.